पोटात चाकू खुपसल्यावर साधी दुखापत असा खोटा अहवाल देणाऱ्या शहादा येथील डॉक्टरवर कारवाई करा व कुलकर्णी रुग्णालय शहाद्याची मान्यता रद्द करा, बिरसा फायटर्सची मागणी. दीपाली चित्ते खून प्रकरणात जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांना निवेदन. स्वर्गीय दीपाली चित्ते पावरा, राहणार मलोनी, तालुका शहादा हिचा चाकूने खून प्रकरणात गंभीर दुखापत होऊन सिंपल इंजुरी, साधी दुखापत असा खोटा अहवाल लिहिणाऱ्या दीपालीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या सरकारी रुग्णालय शहादा येथील डॉक्टरला सेवेतून काढून टाका व कुलकर्णी हॉस्पिटलची मान्यता रद्द करा, या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, डामरखेडाचे कैलास पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दीपाली सागर चित्ते पावरा या आदिवासी महिलेला किरकोळ कारणावरून आरोपित मुस्लिम हमीद कुरेशी, रिज्जू मुस्लिम कुरेशी, रुखसार, राहणार सर्व अक्सा पार्क, मलोनी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांनी पोटात चाकू खुपसून जीवघेणा हल्ला केला होता. उपचारादरम्यान रुग्णालयात दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दीपाली सागर चित्ते पावरा हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दीपाली सागर चित्ते पावरा यांनी दिलेल्या जबाबानुसार आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न पाच तीन गुन्हा दाखल करण्यात आलाय. आदिवासी महिलेला चाकूने गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव होऊन जखमेच्या ठिकाणी तीन टाके लागूनही सरकारी रुग्णालय शहादा व कुलकर्णी रुग्णालय शहादा येथील डॉक्टरांनी आरोपींशी मॅनेज होऊन साधी दुखापत झाल्याचा खोटा अहवाल बनवून दिला. डॉक्टरांनीही प्रकरण दडपण्यासाठी व आरोपींना वाचवण्यासाठी खोटा अहवाल बनवून दिल्याचे दिसून येते. सदर प्रकरणात दीपाली चित्ते पावरा हिच्यावर चाकूने हल्ला करणारे आरोपी जेवढे दोषी आहेत तेवढेच दोषी आरोपींना वाचवण्यासाठी आरोपींविरुद्ध साधे कलम लावणारे पोलीस व प्रकरण दडपण्यासाठी डॉक्टरांनी खोटा अहवाल बनवला म्हणून संबंधित डॉक्टरसुद्धा तेवढेच दोषी आहेत. डॉक्टरांनी योग्य उपचार करून सत्य अहवाल दिला असता तर दीपाली चित्ते पावरा हिचा जीव वाचला असता. डॉक्टरसुद्धा पैशांच्या लोभापोटी खोटा अहवाल बनवू लागले आहेत, म्हणून असे डॉक्टर रुग्णांचे जीव वाचवण्याऐवजी जीव घेत आहेत. म्हणून काही डॉक्टरांवरील जनतेचा विश्वास उडत आहे. तरी दीपाली चित्ते पावरा चाकू हल्ला प्रकरण जलद न्यायालयात चालवण्यात यावे व दीपालीवर चाकूने जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपींविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करून आरोपींना फाशी देण्यात यावी. ॲट्रॉसिटी, विनयभंग इत्यादी अधिक गुन्हे दाखल करण्यात यावे व संबंधित पोलीस अधिकारी व डॉक्टर यांना तात्काळ सेवेतून काढून टाकण्यात यावे. तसेच कुलकर्णी रुग्णालयाची मान्यता रद्द करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.